राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक सहा हजार शंभर रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही मोठी वाढ त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, निलंगा असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, हिंगोली असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अहिल्यानगर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा तीन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा चार हजार तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा पाच हजार चारशे दोन क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज जालना सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा एक हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, पुढील बाजार समिती या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा आठ हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा चौदा हजार एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा एक हजार सहाशे सात क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज यवतमाळ सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा तीन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक जास्त दर मिळतोय आज चिखली मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा एक हजार आठशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, यानंतरची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा एक एक हजार तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय त्या ठिकाणी चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चार हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल.